नमस्कार, माझे नाव नैतिक किशोर सूर्यवंशी आहे. मी इयत्ता दुसरीमधील विद्यार्थी आहे. अध्यक्ष महोदय, प्रिय गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, सुरुवातीला मी तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो आणि माझ्या छोट्याशा भाषणास सुरुवात करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटलेच होते की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो कुणी पेईन तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. भारत माता की जय, वंदे मातरम असे अभिमानाने म्हणण्याची संधी आज मला या दिवसामुळे मिळाली, याचा मला खूप अभिमान वाटतोय. आपल्या या खरे स्वातंत्र्य आणि खरा अधिकार मिळाला तो याच दिवसापासून. आपले सुराज्य, आपले स्वराज्य सुरू झाले ते याच दिवसापासून. तर मित्रांनो, आज या पवित्र दिवशी देशाला आणखीन बलवान, सुजलाम सुफलाम बनवण्याची प्रतिज्ञा घेऊया आणि थोर महापुरुषांनी पाहिलेले स्वप्न साकार करूया. भारत माता की जय, वंदे मातरम.